धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
अय आप्पा, इकडे या की. काय आहे का काकाला बरं?
खणखणीत आहे, देवाच्या कृपेनं काका वाचला माझा.
पण जबाबदारी वाढली असेल आता.
जबाबदारी मग टेन्शन घेऊ नको.
हा
काकानं अशी एटीएम टाकली माझ्याकडे, म्या गुंडळून दिली काकाला.
हा
म्हटलं राहू दे तुमच्याकडे, मला पैशावर प्रेम नाही काका, तुमच्यावर प्रेम आहे, पैसा नको.
होय होय.
ठेवली गुंडळून बाजारानं. परत मला आता दोन हजाराचं मटेरियल आणायला सांगितलं, आता काय करायचं सांग बघू.
खर्चाच काय करताय?
खरं चला लागा, आता काय तर बघायला लागते उद्योग लागा. आता मी बंद केलं सगळं. इलेक्शनच्या नुसतं नादाला लागून उपयोग नाही. रोजचं पाचशेच्या पाचल्या शेवट माणसं मागे येत नाही, कोण सुद्धा विचारत
अरे कोण तुम्हाला विचारते? चहा प्यायपुरती माणसं गोळा होते ते रोज पाचशे खर्च हा हा सीझनच असतंय ते.
नाही. एकदा मिळायचं का वर्षात पाच पन्नास काय तर धंदा बघायला लागतोय.
धंदा करशील का?
धंदा करायला काय पण प्रोफेशनल पाहिजे, हिंडता फिरता धंदा पाहिजे.
पण आता माझ्या म्हणण्यानं होय, पण माझ्या म्हणण्यानं तुम्हाला धंदा तर कुठला होय आता?
मला हे व्यवहारातलं ही येतं लग्न बिग्न ठरवायचं.
मग एक काम करता का तुम्ही?
हम्म.
दलाल होता का जनावराचा?
व्यापारी म्हण गेला का दलाल म्हणू नको लागा, व्यापारी होऊ शकतो.
कुचला
गिरायकच पाहिजे आपल्याकडं, पाहिजे तशी जनावर घेऊन देऊ.
हा देचीला? हा ते काय लग्न ठरवल्यानेच काम आहे हो.
हे लग्नात पैसे खातोय मी एका ठोक्यात पाणी तसले धंदा. ही व्यवहार वेगळा आणि व्यापार वेगळा, कळलं?
हा हा करशील?
व्यापार करू शकतो, कोणाचं कोणाला इकायचं घ्यायचं, बरं भांडवला लागतं.
आता ती बी मी आज बघायचं आहे, तुमचं तुम्ही बघायचं भांडवल.
माझ मी बघ बघतो आजपासून तुला सांगतो, सगळं विषय सोडून तुमच्या जवळ येत नाही.
हा नाही. आणि काकाला वाय जरा गोड बोला, एकच एटी माना, तीन त्यालाच असू दे.
नाही आता गुंडळून ठेवले मी एवढा नालायक नाही, कसं मागाय वरच्या वर घर घर चालू.
नाही बरं तुमचं तुम्ही करायचं. हा चला चपा जा आता गावात गेला.
आपा
किती किती घाणपाडा धंदा करतात चल त्यात नाही तो किक मारून येत नव्हती.
आपा आपा का हो? अहो, तेवढं त्याला वाचतंय.
बरं असू द्या.
बोला.
हा बघ.
तू मित्र आहेस, गारव्यामध्ये वनव्यामध्ये गाणं ऐकले ना?
हा. हो, ऐकलं.
माझा काका आजारी होता.
होय.
तू होता, तू होताच की.
होय, होत होतच की, मला माहितीच आहे.
किती खर्च झालाय तुला माहित आहे?
होय.
आणि आता काकाकडे मस्त पैसे आहेत, पण मागता येत नाहीत.
होय
आणि मी आता बोंबलत हिंडून खाण्यापेक्षा नुसतं राजकारणात काय मिळत नाही, सीझन बाय सीझन
होय
हे
असते
होय होय होय
राजकारणात नादाला लागूच नको.
आणि शेवटी आपली माणसं आपल्याला उपयोगाला येतील. म्हणून मी तुझ्याकडे चांगल्या आशेनं आलोय.
होय की, बरोबर.
मला थोडी मदत कर, चार दोन लाखाची, मी बिझनेस चालू करतो.
कुठं पै पैसेच नाव काढ नको तेवढं.
म्हणजे
हे, पैसे बिशे काय देत नसतो मी.
अहो, मित्र आहे तुमचा,
मित्र असला तर मी पैसे घ्यायला असतो. मी वकील आहे.
असू दे, ती गावासाठी लागा, माझ्यासाठी माझ्यासाठी मित्र आहे का कर की.
मित्रच आहे.
मित्र आहे, मित्र मित्र आहे जागेला मित्र, परंतु ग- धंद्यात नाही येतो, पैसा पाणी करत नाही.
बरं असं कर, असं कर, काय पाच पन्नास हजार तर दे.
न काय रुपया सुद्धा मिळत नसतो माझ्याकडे.
आपा, हे शिकलेली माणसं गरज कोणाची करत नाही ते.
हम्म.
तुम्ही चला आपलं दुसरं कोणतर बघ.
सकाळ ऑफिसला चाललोय,
सकाळ्या पाऱ्यात पनवत लावली,
हा
सकाळ सकाळपारी तुम्ही पण होत लावली.
एखाद्या वेळी मी असं अडकून ताणून ताणून मारील मी काका गावातनं.
नाही,
होय.
हा मग मी बरोबर
असू दे. सकाळ सकाळपारी आला तर तुम्हाला ऑफिसला ए, पैशाच नाव काढ नको.
देणार आहे का नाही? सुट्टी देत नाही एका दिवशी गावल्यावर.
कोणाला मागत बसलाय जावे पैसे?
चुकलं लागा.
अण्णा किती वेळ हो?
काय तुम्हाला सांगायचं अण्णासाहेब,
पैसे लय काढले तर.
पैसे आपल्याला कुठं काढले तर ते मेवणं पाकतंय पैसे सारखं.
मग हा
तुम्हाला सांगायचं, त्याला गोव्याला कामाला लावला, डमडम घेऊन दिलं, भंगारात विकलं, मला काय जगू देत नाही.
हा खरं मग
ते अजून पैसे मागायला लागलं म्हणून आता काढायला तो पोस्टात.
हा मग अजून आता तसलंच करेल उद्योग तो पण.
आता बघूया एकदा देऊन काय करेल ती करल, आता परत माघारी मागायचो.
आता माघारी कशा होत्या माघार मध्ये डमडम विकून तो आलता माघारी.
काय करायचं, दे तर लागते. थांबा नीट बघू दे मला, नीट मोजून मागाशी व्यवस्थित बघितलं ना.
किती काढले तर? हा
ते पाच हजार पाठवतो त्याला आता चालूला.
असं द्यायला लागतंय, बायकोच भावा म्हणल्यावर देणं भागत आहे हो.
काय करताय आता सांगा बरं.
हा?
अण्णा
हा,
मीच बोलू अण्णा.
हम्म.
आपा आता सुधारलेत.
सुधारले तर कशामुळे सुधारले माहिती आहे का?
आयला ते सगळ्याला माहिती झालंय की, आणि कशाला काढताय ते.
मग हम्म.
ह्यांनी आता नवीन बिझनेस चालू केलाय.
चालू केलाय का?
होय.
पहिल्यासारखं काय आहे का अजून?
काय नाही, तोंडाकडे तर बघायला राव त्यांच्या, किती गरीबावानी वाटते ते. हा
वाटतंय राव, फरक आहे.
वाटतंय गरीबाने.
अण्णा पैसा ढीग आहे काका,
हम्म.
होय
हम्म.
पण मला घ्यायचं नाही काका पैसा, स्वतः जेव्हा काहीतरी कमवायचा आहे.
होय.
आणि मला सकाळपारी ती घाणपड्या वकिलाची गाठ घेतली, पैसे देईल म्हणलं, आता एवढा मित्र आहे म्हणलं, दिल नाही राव.
हा जवळचा मित्र.
मग
मला जरा पैशाला मदत करा, बिझनेस करा मग.
कोण काय एडबेड झालाय? पैसे असते तुम्ही
अहो, द्या की, दोस्त आहे तुमचा, आजचं उद्या दिल पण सुधरल का नाही ते?
पैसे जाय बुडत नाही, पैसे बुडणार नाही हो.
बाबा माझी मी आलो इथं मेवण्याला पैसे देतात म्हणून काढायला.
हा हा
द्या की राव, नवीन बिझनेस चालू करायला लागले, लागो तुमचा हात.
होय
तुम्हाला सांगतो बिझनेस असा आहे, तुम्ही पन्नास हजार गुंतवलं, दोन दिवसात सात सत्तर हजार रुपये होते.
हम्म. हम्म. होते का
होय होय
होय होय होय.
काय तर ऐकू ना ह्याच्या नादाला लागायला आला.
आहे.
आयला पण एकदा देऊन बघा की तुम्ही रजा. अण्णासाहेब सांगा की तुम्ही एकदा देऊन बघा की.
देताय का तुम्ही का मी देऊ?
ते नवा
हा
अण्णासाहेब तुम्हीच द्या यांचं पैशाला पहिल्यांदाच पनवत लावणार.
देऊ का मी? तुम तुम्हाला निम्म द्यायचं बरं का त्याला काय?
मी थांबा थांबा की जरा. मी काय म्हणतोय, मला पार्टनर देणार का मग देतो.
हा पार्टनर किती येणार माझ्या संग हिंडायला लागेल.
हे
जाऊ दिला का पैसे पाहिजे का
आपल्याला गेट मिळायचं पार्टनरशिप आहे.
माझ्या संग हिंडायला लागल.
मी पाठच सोडणार नाही, माझ्या संग हिंडायला लागलो. मी एवढा विश्वास ठेवणार आहे पक्का तुमच्यावर.
काढा सात सतरा हजार रुपये काढ.
काय पैसे लाख रुपये काढतो, पण पन्नास टक्के मला द्यायचं, काय असेल ते प्रॉफिट.
आता किती काढले?
ते ना पण म्हणजे जे फायदा होईल त्यातलं पन्नास टक्के
हा होयच की मग.
होय
काढा.
चला मग काढतो की लगेच आलो मी काढून, आणि त्याला दोन मिनिटात चटकीत तुम्ही.
जाऊ पोस्टात.
या या आम्ही थांबू का?
होय.
आप्पा मी देतो की माझं घ्या ते जर राहू द्या.
तुम्हाला सोसाय नाही, तुम्हाला सौम्य धक्के येते, त्यात रिक्स असत्या, तुम्हाला नाही तसलं जोडायचं. ढेगान पैसा आहे तर आणि वाढवायच्या कशाला नादाला लागला.
आहे ती सपवा की पैसा वाढवून
हा
अहो असं जोड धंदा असल्यास चांगलं जाईल.
काय करणार आहे? आहे
बरं एवढ्या बरं अन्नाचं घेतो, परत लागेल ते कन्फ्युज.
होय.
परत सांगायचं बरं का मला. जाऊ मी आता पुढच्या वेळेला माझं नक्की करा
बरोबर चालतंय.
मी नाही येत, तुमचं तुम्ही आता झाले की भांडवल जुळणी झाली, जावा.
बरं काम.
पोस्टात चला.
हा चला ना साहेब, मला नाही.
या या हिला
बोला की वस्ताद.
काय किंमत आहे हिची?
तिचे पंधरा हजार सांगितले की.
अति होत आहे.
ते नाही होत.
सातला द्यायतली घेतो बघ.
नाही द्यायची नाही मग.
हे हाय भुजार, ह्याच्या नाकातलं पडायला लागला चेंबूड. ही कुठे घेतो बसा चेंबूड पुसत पुसत तर आम्ही दुसरी घेतली बरी होईल का नाही?
नाही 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 नाही.
सातला देताय का? का
वस्ताद काही बरं आहे, चांगला आहे.
अहो रेडी कसली आहे बघा की, मुर्रा रेडी आहे या.
अहो, मोरातली तर बघा ही, ही बघा ही. तर मामा चालते का तुम्हाला?
आम्हाला चालते पटले म्हणून तुम्हाला सांगतोय हो.
बर शेवट कधी काय करायचं सांगा शेवट.
शेवट आता पंधरा सांगितलं, चौदा करतो बघा शेवट.
अं, आठ करा, चला आठ करा, करा करा आठ करून काय.
नाही नाही होत नाही.
व्यवहारात होऊ द्या की वस्ताद.
अहो ये वरात आठ झाली का आता? हो
नाही होत नाही.
होत नाही म्हणते.
आपणाला रेडी पटली पण तुमच्या व्यवहारात दोघांच्या काय मी मला बोलाय ना हो.
व्यवहार बरोबर आहे. बरं नऊ घ्या, चला नऊ घेऊन देऊन टाका.
नाही नाही.
काय करायला लागलाय
ही आली बघा, थांबा.
ए, काय इथं काय चाललंय?
व्यवहार करा ऐकलो यांना रेडी घ्यायची रेडी.
कशाला काय एवढं एवढं रेडकं घ्यायला लागलाय? कोणा टाकतो रे मामा तुम्ही
काय करायचं?
वस्ताद? तुम्हाला काय कळतंय का नाही?
आणि तुम्हाला कळते इकडे आलाय तुम्ही.
अहो मी ना अण्णा आम्ही दोघांनी ह्योच धंदा चालू केलाय. आता सात आठ वस्तीहून आम्ही रेडक बघून आलो विचारा.
लय.
मग हाय मग हाय मग सांगा कसा रेडा.
मग तुम्ही आम्हाला तर कानाव घालायचं का नाही?
का नाव कशाला घालतोय? आलो म्हटलं बघत दिसलं
तुम्हाला ह्यातलं लक्ष घालू नका. हे आम्ही आता धंदा चालू केलाय, तुम्ही उभे कामाला बोडव चालू. तर मामा तुम्हाला रेडी पाहिजे?
मला पाहिजे की हो.
एवढी बारकी रेडी घेऊन तुम्ही कवा दूध खाया जा.
त्यांना
अहो बजेट बसलं पाहिजे का नाही? आपलं बजेट बारकन ते मोठ्याचा हात घालायचा कशाला आपण?
सांगितले की मी.
तुम्हाला सांगतो किती म्हणते ते?
काय त्यांना म्हणते ते?
पंधरा म्हणते ते, चौदा तेरा असंच करायला लागले.
चौदा पंधरा हजार तुम्हाला सांगतो, मोठी लाट रेडी घेऊन देतो, वर्षभरात मस्त होत्या. ही रेडी मस का होय कवा दूध काय?
काय नाही त्यांना नको म्हणते तर.
वाजता तुम्हाला काय कळतं का नाही? तुमच्या बजेट प्रमाणे माझ्या बजेट प्रमाणे बोला की राव. हा,
अहो दात्रे मामा तसं मिळत नसतंय, तुम्हाला सांगतो.
मालकाला मी काय म्हणलं, आठ प-
अण्णाने चार पाच रेडकं बघडले ती अण्णा ओळखीची मालक आहे ती. आम्ही तुम्हाला चांगली रेडी घेऊन देतो. चौदा पंधरा हजार रुपये जवळ ठेवा. एक
पैशाचं पैशाचं आपलं बारकं बजेट असते, त्यांना सांगतो व्यवहारात बसते बघा की.
पंधरा हजारापर्यंत तुम्हाला चांगली रेडी घेऊन देतो, तुम्ही जावा स्टँडवर बसा, आम्ही जेवून येतो, लगेच तुम्हाला रेडी घेऊन देतो.
मालक ही रेडी काय म्हणून देऊ नका काय ही घेत्याली.
नाही नाही गा
जावा तुम्ही,
जाऊ.
वस्ताद
चला चला आपण.
जावा स्टँडवर बसा.
तुमच्यावर विश्वास असतो.
हं?
व्यवहार आपण करूया.
मग कशाला मी घालवलंय?
असं झालंय हे.
बोला की तुम्हाला
मग आहे मग किती सांगितले याचं?
रेडी दुगल आहे बरं का.
सांगितल्या पंधरा.
पंधरा कशाला, सात सात हजारापर्यंत घ्यायला तयार आहे की आम्ही.
कोण? नाही नाही, पंधरा हजार. रेडी कशी आहे बघा, मुर्रा रेडी आहे.
केस बीस किती वाढले तिचे.
असू द्या की मग, सातला सातला त्यांनी मागून गेली ती तुम्हाला.
ती काही पैसे देणारी माणसं आहे ती, तेव्हा आम्हाला शेवटी बोलवणार.
रोख पैसे आहेत आमच्याकडे रोख.
पैसे नसते त्यांच्याकडे. ते असं दोन तीन ठिकाणी त्यांनी केलंय. तुम्हाला जर द्यायचे असेल तर पैसा होतोय, पैसा करून घ्या, येडवू नका.
कितीला?
देऊ आहे सर.
सात हजार रुपये देतो.
नाही होत नाही.
मग तुमचं काय म्हणणं?
तेरा हजार रुपये लास्ट.
हे तेरा हजारात दोन घेतलेले आम्ही, आताच त्या वस्तू घेतलेली, ते पुढच्या वस्तू.
कुठं? मग घेऊ द्या की तिथं. आमची रेडी कशी आहे?
अहो रेडी वन साइड भांग पाडल्यावर रेडी आहे, तिला नेऊन परत कातरण धुवून बिना अन्नाला ही करावं लागणार आहे.
मग तेवढं कष्ट तर घ्यावंच लागणार ना.
अहो कष्ट घेतो की, पण रेडी तुम्हाला सांगतो ह्याच्यापेक्षा चांगले रेडे घेतलेत आम्ही.
तू
तुम्हाला लास्ट बोलतो बघा अण्णा, तुम्हीच बोल.
हा हा.
साडेसात हजार रुपये देतो.
कशाला अण्णा, तुम्हाला काय अक्कल आहे ना?
ए
साडेसात हजार रेडको आहे ती.
पाचशे वाढवल्यात, लय वाढवलं नाही, कालवा करू नका आता.
अहो अण्णा साडेसात हजाराच रेडकू नव्हती,
व्यवहार मग किती म्हणताय तुम्ही? द्या तुम्हीच पैसे.
नऊ हजार देतो बघा लास्ट.
ए आपा, तुम्ही काय एडबीड आहे का?
हा
हा चालतंय, ठरलेला ठरला व्यवहार, चला.
काय झालं?
तोटा केला ह्यात तुम्ही.
तुम्हाला सांगतो चौदा हजार चौदा हजाराच्या आत इकायचं नाही दात्रे मग आम्हाला इकायचं आपण.
कवा नेताय मस मस कवा नेताय?
साडेसातला मी मागितलं होतं, तुम्ही नऊ म्हणला, फरक.
मला वाटलं साडेनऊ म्हणला तुम्ही. असू द्या, रेडकू चांगला आहे ना, कुत्र मित्र चावलेला नाही ना?
एवढं चांगलं. नाही नाही नाही, कवा घेऊन जाताय?
नाही परत आमच्याकडे बिन कामाला पडेल. थोड्या वेळाने घेऊन जातो तुम्ही.
सुरुवातीला तोटा केला आणि थोड्या वेळाने घेऊन जातो.
तरी पण किती वेळा?
अण्णा का बसा की इज्जतीचा पंचनामा करू नका इथंच. असू द्या,
बर बर चालतंय, आता ठरला व्यवहार बरं का.
तुम्ही नसला तर घेऊन जातो आम्ही.
हा.
चालतंय. ही नाही आपण ही ठरले आता का त्याने का बघितले, ही नाही मोठं ते नसतानाच घेऊन जायचं.
बरं
मालक नाही तर यायचं.
चला, टेम्पो घेऊन येऊया आता.
टेम्पोला पैसे कशाला वडत तुम्ही रे? मी पुढे वडतो हा ना की तुम्ही काटकीनं पैसे घालवायचे नाही तर वाचवाय तर.
बरं बरं चला.
ए मी काय म्हणतोय तुला सांगतो, झालं का तुझं?
काय
ठेवते. तुला सांगतो असा बिझनेस हुडकून काढलाय, एक नंबर, फायदाच फायदा.
कशाच काय
तुला सांगतो मी व्यापार चालू केला.
कशा
अरे रेडकं मसर दरच्या पेक्षा घ्यायचं नाही काय.
काय अहो जसे ऐकता का डुकर ऐकता की
अगं त्याला काय होतं, पैसा मिळतोय त्यात लय, येड येऊ नको. चल घरात. मला शर्ट व्यापाऱ्यासारखा डोक्याला बांधाय तसा गणवेश केला तर ती व्यापारी म्हणते ती माणसं. झालं ना तुझं?
तुम्हाला पटतंय का? पटतंय का तुम्हाला?
अगं आता काकाला,
अहो ते आता दवाखान्यात नाही येऊन आता जरा सरळ झालं तर ही आणि तुमचं
अगं म्हणून साठी काकाकडं पैसे घेत नाही. माझं मी पैसे कमवतो, माझं मी बाहेरनं पैसे घेऊन पैशावर पैसा कमवतो. तू रोग डोकं खाणू नाही, एका टोक्यात पाणी तुला सांगतो काकाला काय कालवा करू द्यायचं नाही.
काकाला कळू दे, त्यांना मनानच कळतंय की कळाय काय झालं.
काकाला कोण सांगणार आहे ग?
आता आपण घरात गेल्यावर पैशाच बोलल्यावर कळणार नाही का?
पैसे मागायचं नाही तर काकाला तर पैसे घालणारा दुसरा माणूस आहे, तो पैसे घालतोय फक्त मला ड्रेस चाबूक देईन जेवाय वाढ टापरी बांधून हिंडणार आहे, लय पैसा.
मग
सकाळ धरणं दोन तीन रेडकं बघून आलोय आम्ही. होय चल घ्या आत जेवाय वाढ चांगला आहे, हसली तर एका टोक्यात पाडे तुला सांगतोय बघ.
चांगला हसत्या कुठं तुमचं तुम्हाला पटतंय का?
हा घे मग पटतंय दर मी घेतो, चल ये लवकर कालवा करून.
देवा बरं झालं माझा नवरा सुधारते वाटतं आता.
काका बरं आहे ना?
हो बरं आहे की आता.
गोळ्या बिळ्या खाल्ल्या?
खाल्ली गोळ्या.
गोळ्या जर नाही खाल्ल्या तर तुम्हाला माझा स्वभाव माहित आहे तुम्हाला, ठोक्यात पाडीन मग.
नाही नाही, गोळ्या खातोय मी. नाही नाही गोळ्या खातोय मी.
हा एटीएम कुठं आहे?
हा हाय माझ्याजवळ आहे की.
केशात हालू देऊ नका, एटीएम जाम ठेवा.
नाही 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 आणून देत नाही, माझ्याजवळ आहे.
ते आपल्या हाताऱ्याच्या पिठी चाव्या कमरेलाच आहे ना?
मायापाशीच आहे. हा
टेन्शन घेऊ नका, गोळ्या बिळ्या खावा, निवांत मध्ये राहावा. आता मी घर चालवतो सगळं.
चालवतो तुम्हाला बोलतोस का दाब देतोस मला?
अहो तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? दडवून आणून दे सांगतो तुला तर ठेवत्यात. आधी टेन्शन घेते तर काकाला परत काय झालं म्हणजे काय करते सांग बघ बरं, काय अक्कल आहे का नाही तुला? चोरून दी की मला.
मला आधी सांगितलं का तुम्ही?
हे पोरे इकडे काय घेतात बघू, इकडे बघ काय द्यायला बघू.
जा ठोकत वाढ. काका काय नाही, एक जणाची बैल पेरायला यायचे, मी कामाला येतो म्हणलं तुमच्यात घर चालवायसाठी चहा बघून ती आहे, काय टेन्शन नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, निवांत राहा, बातम्या बघत बसा. आणि बातम्या पण कसल्या बघा, चांगल्या बघा, देवाधिकार ते ह्याचं बोलून पाण्यानं होऊन गेलेलं ही परत अनेक बीपी वाढल.
नाही नाही बर बर बर
हा जेवलाय ना? वाढव ये तुम्ही माघारी. तुला माणसात आणत जाणू म्हणजे माणसात आणते.
होय का सोनूबाई, आप्पा जरा सुधारल्यासारखा वाटतोय आता मला.
हं. कशाच मला नाही वाटत सुधर.
अगं माझा पुतणी आहे ती.
बरं झालं की हो काका सुधारलं तर. मी कुठं म्हणते ते नाही सुधरावं, सुधारलेलं उलट माझ्यासाठी चांगलंच आहे की.
मग मध्ये पण आपण पन्नास साठ हजार रुपये घालवलो त्या तीन चाका डमडमवाल्याकडे जाऊन आलो.
पहिले काय काढू नको. ह्या आठवड्यात सुधारलाय का नाही ते मला एवढं सांग. मी आजारी पडलो.
सुधरले आता घेऊ, मी कुठे म्हणते नाही सुधरले आता पण.
हा हा, मला खाटवरून सारखा बघतोय, हलवून उठवतोय, काका बरं आहे का म्हणतोय.
हं.
मग सुधारला नाही तर काय, आता कुठे गेलाय जाऊ दे, पण सुधारलाय.
सुधरले आता तुम्हाला वाटतंय म्हटलं मी तर काय बोलणार आहे.
असू दे कसा असेल तसं असेल, सुधारला एवढं माहित आहे मला, बस, बाकी काही नाही.
हं.
ताप आहे डोक्याला नुसतं माझ्या. हॅलो अण्णा, कपडे बिपडे डोक्याला गोंधळाय सगळे घेतले आहे. त्या दुसऱ्या वस्ती एक आहे ती रेडकं, तिथं जाऊन बघून यायचं. या वाटलं या, सांगा की काय तर. हा.
होय, बसवा की तेवढा दांडा.
बसूया की.
कवा सकाळच्यान बसवून घेतलंय राव.
अहो, चालू काम तर झालं पाहिजे हातातलं.
ए फायटर हिड्या,
अ, का
लय पळायला आलाय, काय भानगड?
मला काम आहे. माझं कसं झालंय तुम्हाला सांगू आता.
हा बसा बसा.
तर बसायला आहे का जागा? हा, हा, बसतो.
हा
काय झालंय, मला जरशा घ्यायच्या आहेत दोन.
मग घे की मग, काय झालं?
पैसे पाहिजे त्याला.
पैसे नाही तर जरशा घ्यायला लागला. किती पैसे आहेत तुझ्याकडे?
माझ्याकडे पन्नास हजार आहे आणि जरशा घ्यायच्या तर लाख लाख रुपयाच्या दोन जरशा घ्यायच्या त्या मला. पण ती डेअरीवाला मला पैसे देणार. डेअरीवाला काय म्हणतोय, आधी तुम्ही अं, जरशा घ्या, मला दूध चालू करा, हा आणि मग मी देतो पैसे म्हणतोय.
हा हम्म दूध घातल्यावर पैसे देणार तू.
हा, दूध घालायचं चालू केलं पैसे देते हो.
तवर गावात कुणाला तर माग की.
कोणाला मागायचं गावात आता? मी लय हिंडून हिंडून वैतागलोय.
आता त्या अण्णाच्या काकत हिंडतोय सारखा, अण्णाला मागून बघ की.
अण्णाला अण्णा दिल का?
मग
द्या काय करतोय.
दिल गेला का? आणि दुसरं सांगायचं म्हणजे तुला, आपण आणि अण्णानं पार्टनर मध्ये धंदा चालू केलाय.
हा, काय सांगता, कसला धंदा चालू केलाय?
ही गुरं ढोरं घेते ती, ऐकते ती, लय भारी चाललंय त्यांचं.
काय सांगताय?
होय, त्यांच्या कानावर घाल, तुला देतील.
लगा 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 मग लगा बघ तू जाऊन थांबा जरा. आधी काय म्हणतो बघ तू जाऊन थांबा जरा.
जा त्यांची गाठ घेऊन ये जा.
दोन जरशाच घेतो कंडा.
हा घे घे.
हा,
आणि ह्यो घे, सावली करा यातल्या काट्या बिट्यानी.
काट्या वे सावली करायला.
हा हा बर जा.
हा, नेणार की आता सावली करायला नेणार आहे काट्या.
हो, आवरा गिरा बसवणार आहे का नाही?
अहो, देणार की रोज हातातलं चालू काम जरा संपू द्या की, देतो की तुमचं बसून. बसा की जरा थोडा वेळ.
अहो सकाळच्यानं बसवून घेतलंय सगळे.
अहो, बसलं म्हणून दोन मिनिटं बसायला काय हरकत आहे आता? होणार की काम.
बरं.
बघा बघा मोबाईल बघा, दुसरी काही काम करू नका.
काय करू द्या मग तुम्ही ते नका मला बोलू.
हा,
पैसे आणले का नाही काढून?
पैसे काढून आणले तर, पण जरा मला पैशाचं काम आहे.
हं काय
थोडा साईड बिझनेस चालू केलाय.
मला काय सांगायचं नाही, भावाला माझ्या पैसे पाहिजेत द्यायचं.
कारण की चार दिवसांनी लेट पाठवलं मग काय झालं?
नाही नाही अजिबात नाही, चालणार नाही.
कुठवर तेच बघायचं आपण, ते त्याला बघा येत नाही.
त्याला लागणार आहेत पैसे.
मला पण लागणार आहेत पैसे. ते ना मागच्या वेळेला तुझं ऐकून त्याला पैसे दिलं, त्यानं डमडम घेतलं, ते भंगार देखलं, त्यात पन्नास हजार तोटा झाला.
ती खराब लागलं म्हणून विकलं हो त्यानं.
मग अजून काय देऊ ते पैसे त्याला सारखं?
अजून लागणार आहेत त्याला पैसे.
आणि अं, तुम्ही पाच हजार रुपये काढणार होता आणि एक लाख रुपयाचा मला मेसेज आला, कसं काय?
ते मी साईड बिझनेस चालू केला म्हणून परत पैसे काढलेत मी जाऊन. तुला काय करायचं असते हे असल्या गोष्टी?
काय करत असते म्हणजे मला काय सांगत नाही. पैसे भावाला द्यायचं, त्याला पण लागणार आहेत पैसे.
माझा आधी काम होते सक्सेस, मग त्याला देतो. त्याला काय गडबड आहे? कर काय तर काम आणि खा म्हणाव. त्याचा लय लाड झाला आता.
होय, लय लाड झाला तर लाड झाला.
हम्म.
मला काय सांगायचं नाही, द्यायचं.
हसते अजून भावाला पैसे तेच म्हणले हसते.
दिलं म्हणून काय झालं? लाडका मेहुणा आहे की तुमचा अहो.
लाडका मेवना आहे म्हणून काय सगळं देऊ का त्याला? हा, मग माझ्या भावाला देऊ दे का पैसे?
कशी घरात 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 कशी शांतता आहे तुम्हाला तर कळतं का नाही?
कसं बरं देऊ दिलं हो?
काय झालं? पैसे पाहिजे आठवड्यात डबल पैसे.
ऐकून घ्या.
स्कीम लय भारी आणली अण्णा.
हा, मग जरा ऐकून घ्या. भावाला पैसे द्या म्हणते. मगाशी आपण पैसे काढून आणलं ना, तुम्ही होता माझ्या सगळं.
ते पैसे लागायचे तर आम्हाला परत चार आठ दिवसांनी तुम्हाला देतो की, देऊ की परत भावाला पैसे.
हम्म.
पण अहो ह्यांचा लाडका मेहुणा आहे म्हणून म्हणलं मागितलं उसनं.
काय करायला लाडका असून त्याला कुठं कुठं कामाला लावला, काय देऊ लावला नाही त्यानं.
डमडम विकून खाल्लं काय
अहो ती खराब लागलं डमडम भाऊ.
तर आता नवीन डमडम घेऊन देतो तीन चाकाचं, पण त्याला परत आवडलं पाहिजे तीन चाका डमडम.
बर चालतंय तुमचं मग.
आवडाय पशी काय करून खाल्लं म्हणजे झालं की आवडाय त्याला काय डिझाईन काढायची.
चला चला येतो आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पैसे कुठे जात नाही, आम्ही आठवड्यात डबल
उगं नाही तीच करायला लागलाय तुम्ही.
नवीन धंदा चालू केला. चला नाही ती कसं करतो.
चला, सारखं बघू देऊ नको पोराला.
कावली पाहिजे बघा जनावर. ए थांबा,
हुडकून हुडकून दमलो की तुम्हाला कुठं आहे
एका ठोक्यात पाडून बोंबलार काय झाले?
काय? अहो आपा, मला ना मला हिंडलो पाक तुम्हाला हुडकायसाठी.
कशाला
अहो मला जरशा घ्यायच्या आहे त्या.
जर जरशा घ्यायच्या त्या म्हटल्यावर खाली बस. तुला सांगतो जरशात पेटंट मी आणि अण्णा आम्हाला लय कळतंय.
हा हा काय सांगता?
सकाळ जर आम्ही दहा बारा जणांना रेडकं घेऊन दिली.
होय होय, तेवढं खरं.
होय
अहो मला जरशा घ्यायच्या पण झाले काय माहित आहे का, पैसे जरा कमी पडते हो मला.
हा मग कशा जरशा घेणार तू? डेअरीवाल्याकडे घे की
अहो हाय ते, अहो डेअरीवाला देतो म्हणतोय की, पण डेअरीवाला काय म्हणतोय, आधी जरशा घेऊन ये आणि दूध चालू कर, तुला लगेच पैसे देतो, उचल देतो दीड लाख रुपये, पन्नास हजार माझ्याकडे आहेत.
मग. हम्म बरोबर आहे. ते काय काय जण काय करते माहिती आहे का अण्णा, डेअरीतून पैसे घेते जर्शीच घेत नाही.
होय होय
तसं म्हणून डेअरीवाला म्हणला असेल तू आधी दूध घाल.
अहो जाऊ द्यावं ते घाण पडत देणार, मग आता काय करू सांगा.
असू द्या त्याला घाणपड म्हणू नको, देतो ते पैसे त्याचं बरोबर आहे.
हा
तुम्ही फसवताय परत ना, मग आधी दूध घाल मग देतो म्हणतोय ना, जर्सी घेऊन देतो की मी पैसे.
हा
अण्णा अण्णाला पैसे घालू घालायला होतो पण डेअरीवाल्याने दिले दिले लगेच पैसे त्याला द्यायचं.
हा हा लगेच देतो, डेअरीवान दिलं का लगेच आणून देतो तुम्हाला.
देणार का?
हा पन्नास हजार माझ्याकडे आहेत, दीड लाख तुम्ही घाला.
दीड लाख नऊ पन्नास वेळ आहेत ना, लाख रुपये घालायला होतो.
हा
दीड लाखात दोन जर्शा घेऊन जर्शा पण घेऊन देतो आम्ही. खतरनाक काम करून देतो.
चालतंय की, लय भारी होतंय.
तुला सांगतो आता बाजार फुटला असेल, वाटाला दिसल्या का फोन करतो तुला, वाटतच घेऊन देतो आजच्या आजच.
हा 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 काय सांगताय?
पैसे आण नाही खिशातच आहे.
होय होय, काय नाही.
जाऊ हो का
तुम्हाला सांगतो, अहो आता काय काम नाही काय नाही म्हणलं, मग आता म्हटलं जरशाच घेऊया म्हटलं, आणि जरशा घेऊन तुम्हाला सांगतो, आव दूध काढ दूध निघतंय जरशाचं, तुम्हाला सांगतो वीस वीस पंचवीस पंचवीस लिटर दूध निघतंय.
घे घे घे. आम्ही पण धंदा चांगला चालू केलाय.
एक कॅन्ड गेलं तर अं, पगार पडतोय हजार दीड हजार हजार दीड हजार.
होय, व्यवस्थित पैसे फेडायचं.
हा हा फिरते लगेच आणून देतो तुम्हाला.
अण्णाचं पैसे डेअरीवाल्याने दिलं का लगेच दे.
पण गया चांगल्या पाहिजे बरं का अण्णा, क्वालिटी या गया पाहिजे आपल्याला.
चालतंय, मी फोन करतो तुला. तू टेन्शन घेऊ नको.
हा
गईतल्या अण्णाला आणि मला एवढं कळतंय, गावात सुद्धा कोणाला कळत नाही.
लय मोठा गोटा करायचा आपल्याला.
सकाळ धरणं दत्रे मामाला एक रेडकू घेऊन द्यायचं, आता घेऊन देणार आहे आम्ही.
हा
होय, लय दहा बारा रेडका आम्ही सकाळ धरणं वॉल काढली ती.
हा बर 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 मी काय म्हणतोय, मला फोन करा.
होय, फोन करतो.
हा हाय पन्नास आहे आणल्यात.
पन्ना पन्नास आहेत ना तुझ्याकडं? पन्नास घेऊ का त्याच्याकडनं?
हे काय
परत घेऊया पन्नास.
घ्या घ्या घ्या
हा
हा
घ्या ॲडव्हान्स.
नको, राहू दे बिन कामाचा. आज तुला सांगतो, चांगल्या सांभाळायचं जर्शी, परत आमच्या हे करायचं नाही.
हा हा नाही जर्शी चांगले पाहिजे आपल्याला, दुसरं काय नाही.
हो, फोन करतो तुला, जा.
हा.
चला अण्णा गावला एक गिरायक. हो हो अण्णा दोन चार मसी आहे बघ. रेडकच बारके, थोडक्या पैशात थोडं पैसे मिळते. आता लय एखाद्यात लॉस आला तर बारकं रेडकं असल्यामुळं लय लॉस येत नाही.
लॉस तेवढं काय काढ नका.
ओ रेडकं द्यायचे का? द्यायचे कितीला द्यायचं?
दे दे पण घरी कोण नाही, पप्पा बाहेर गेले, बाहेर गेले.
बाहेर गेले ते एवढी एकच आहे बे.
हा
हे जरा कटिंग करून घ्यायची नाही बे.
नाही करायचे
का कटिंग आणि फिटिंग करायचं घ्यायचं बघा की आधी.
केस आपल्याला खोऱ्यान ब्लेड घेऊन देतो, त्याची साफसफाई करून घेऊया, डबल किमतीला कर. तुम्हाला काय काम
बरं त्यांना देऊ द्या की, तर आधीच मी त्याचं क- काढत बसतो की असं सगळी.
गेट याला केस वाढले म्हणून कमीला घ्यायचं, डबल रेट नाही काय.
हा हा
तुमच्या दारात आणून बांधतो, दारात नाही बांधतो ना तुम्हाला इथंच कुठं तर वाड्यापाशी पाण्यानं स्वच्छ करायचं.
मग तसे तर आयडिया करा.
घरात नाही तुम्ही उद्या येऊ का?
नाही, उद्या या उद्या. हा
आणि आणि कोणाही रडकं बिडकं काय द्यायचे का?
नाही देत कोणाला.
किती पण उघडी पडलेला असू द्या, आम्ही दोघं जण घ्याय तयार आहे. आणि तुम्हाला सांगतो, कोणाला लागायचे असली तरी पण सांगा, आमच्याकडे भरपूर साठा उपलब्ध आहे.
चालते.
चष्मा तेवढं काढा, माणसं येऊ देणार नाही ती.
नाही नाही चष्म्याच काही नाही, ऑपरेशन झाले, जाऊ द्या सरळ पुढं. थांबव थांबव थांबव.
काय झालं?
ह्याचा पण धंदा चांगला आहे बरं का अण्णा.
माणसं मारतील, शांत बसा झाला ते आलंय ते बघा आधी.
बोकुड आहे हो अण्णा.
वा
हा जर्सी आहे त्या बघा.
जरशा तर आहे त्या, बोलवाय कोणाला तर.
अय इकडे आहे की
हा, बोला.
जाणार तुमचे आहेत ना?
हा, आमचे
जर्सी द्यायचे त्या
जर्श्या नाही द्यायच्या.
मस बीस काय?
काय सुख द्यायचं नाही, रेडको बघ द्यायचं बघा.
चला मग काय करा,
आपल्याला जरशा पाहिजे ना, मग मग ही घेऊन काय करायचं हो?
जर्शी नाही द्यायची,
हे दर्शन आहे, रेडको बघ द्यायचं आहे.
काय करूया?
मी काय म्हणतो माहिती आहे, रेडको पडतळीत घेऊन अं, ह्याला देऊया का धत्र्याला? चार पाच हजार हाणू येतात आपण.
होय रेडकू किंमत काय?
पाच हजार.
पाच हजार बोलतोय.
हा काय पाचला घेऊन त्याला फोड किती?
एक काम करूया, दोन अडीच हजार पर्यंत घेऊन
थांबा मी बोलतो. पंधराशे रुपये देऊ का?
पंधराशेला होत नाही, पाच हजाराला दूध पियलंय ती.
काहीतरी कमी जास्त करा की.
चार हजार रुपयाला न्या जावा,
तुमचं पण राहू द्या आणि ह्यांचं पण राहू द्या, तीन हजार देतो बघा.
न्या जावा तीन हजाराला.
द्याय सर. पावला दिलं चांगला आहे ना?
एक नंबर मोरामधला आहे. चल चालतंय.
अण्णा रेड आहे.
ए रेड आहे म्हणला, रेड आहे ती आणि पैसे
काय तसलं काय नाही, एकदा इसारत दिलेली दिली, आता काय नाही मागायचं. जावा
अहो या आम्ही रेडी आहे म्हणून घेतलोय.
जाता काठी घेऊ जावा लवकर.
हे सर घ्या की माघारी.
काय राव पण होत लागत,
जावा जावा, इसारा बिसारा काय नाही तर.
ए आपा असं तोटा करून कसं व्हायचं? ती पाचशे रुपये माघारी घ्या की, आपण का घेतलं विकत ती?
दाब देऊन घेतो.
चला
मी काय म्हणतोय, आम्हाला वाटले ती रेडी आहे, आम्ही रेड रेड्या पाळायला असं विकतोय, फिरवून घेतोय विकतोय, आमचा बिझनेस आहे.
हा हा बर,
ती रेड आहे, आम्हाला काय नको, आमचं पाचशे रुपये द्या.
पैसे काय मागायला मिळत नाही, तुम्ही आधी बघताना बघून घ्यायचं असतंय.
मी तुमची मस नेल सोडून.
मग न्या बघू.
तुम्हाला सांग
काय नाही न्या बघू, न्या बघू.
एकदा मागून बघाय,
बघाय मा ए देईल का तेवढे पैसे माघारी?
ताणून ताणून मारलं का ते.
थांबा लगवीला थांबा थोडं, थांबा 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 थांबा. ही नवा आपा नवा हे बिझनेस आपल्याला कितीला पडायचा लागला का?
हम्म हम्म नारळ पाठीत मारायला काय झालं बिझनेस परवडायला काय झालं सांग?
ऐकून घ्या, पाचशे त्याला गेलं, पाचशे रुपये जेवला जेवला ना तुम्ही, आणि हे पाचशे रुपये बुडलं.
हा होय अण्णा नुसतं पंधराशेच गेलेत आपले.
हम्म.
तुम्हाला सांगतो फायटरच्या ह्याच्यात आपण कमीत कमी पंचवीस पंचवीस हजार काढणार आहे. ही काहीच नाही, किरकोळ आहे.
आता एक काम करूया, शनिवारी बाजारात जाऊया.
हम्म हम्म बाजारात घेऊया ना.
मग आता काय करायचं?
त्यात अण्णा आपल्याला नाही मेळ लागायची, तो लय हाय फाय गडी असते. तुम्हाला कसं करूया, बाजारात एखाद्याची इकतच नाही ती, बाहेर आपण ध्यान ठेवायचं हायवेला, ती गाडी अडवायची, त्याची इकलेली नसते, तो लय सोस देतोय, लय सोस देतोय.
हं. बरं हा हं. बघा ना तिथं पण असंच व्हायच काय तर
तुम्हाला सांगतो पाहिजे तेवढी स्वस्त.
होय ना?
शनिवारी.
बरं चला शनिवारी मग आपण जाऊ.
हम्म
चला घ्या गाडी.
आता असं केलं गेलं का लगे?
बरं चला.